माध्यमातून एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या या ॲग्रीसील ॲक्टिव्हेटरला. हे फक्त स्टिकरचं काम करत नाही, तर हे फक्त स्प्रेडरचं काम करत नाही, तर हे फक्त पेनिट्रेटरचं काम करत नाही, हे आपल्या जमिनीमध्ये औषधांना मुळीपर्यंत पोहोचवण्याचं पण काम करतं आणि औषधं खाली जाऊ देत नाही. कारण का, तर हे पाण्यासोबत हे खालच्या लेवलला जात नाही, जमिनीमध्ये जमिनीला मातीला चिकटून राहतं. ही याची क्षमता आहे, ही याची ताकद आहे, ही याची पॉवर आहे. याचे 2 ते 3 जबरदस्त डेमो आहे, हे सगळे डेमो आपण बघणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे रिसर्च बेस सिलिकॉन टेक्नॉलॉजीनं वापरलेलं हे ॲग्रीसील ॲक्टिव्हेटर आहे. ॲक्टिव्हेटरचा अर्थ कोण सांगेल? ॲक्टिव्ह म्हणजे काय? ॲक्टिव्ह होणं, बरोबर आहे. ॲक्टिव्ह म्हणजे काय? ॲक्टिव्ह होणं. आता मी पेशीबद्दल बोललो होतो तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे सर्वांना, आपल्या झाडांना पण पेशी असतात, पिकांना पण पेशी असतात, माहिती आहे सर्वांना. ह्या पेशींच्याच माध्यमातून अन्न, प्रकाश, या अन्नद्रव्य हे सगळं पीक घेत असतं आणि त्याच्या माध्यमातून ते डेव्हलप होत असतं, माहिती आहे सर्वांना. या पेशींना सुद्धा ऍक्टिव्ह करण्याचं, पेशींमध्ये ती क्षमता तयार करण्याचं काम आपलं हे ॲग्रीसील ऍक्टिव्हेट करतं, म्हणून त्याचं नाव ऍक्टिव्हेटर आपण ठेवलेलं आहे. लक्षात आलं? हे जे ऍक्टिव्हेटर आहे, या ज्यावेळेस आपण स्प्रे करतो, स्प्रे केल्यानंतर जे आपण औषधासोबत स्प्रे करतो, पानाच्या मुख्यतः पाठीमागच्या साईडने पेशी असतात. पान असं आहे, स्प्रे बेसिकली पुढच्या साईडनं होतो, म्हणून स्प्रे झाला का अन्नद्रव्य कशाला पाहिजे नाही, पेशींना पाहिजे नाही, ते पेशींपर्यंत पोहोचत नाही. पण हे ऍक्टिव्हेटर पूर्ण पेशींपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं, पूर्ण पेशींपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. याचा एक डेमो आहे, तुम्हाला तो एक दाखवतो मी. त्यानंतर पानं गोळा होतात बघा, पानं डिप्रेशन मध्ये अशी गोळा होतात, पानं गोल होतात, बऱ्याच पिकांची पानं गोल होतात. त्याच्यामुळं जे प्रकाश संश्लेषण असेल किंवा जे पानाची क्षमता असेल, इम्युनिटी असेल, आपण असं गोळा होऊन बसतो. कधी बसतो आपण गोळा होऊन? थकवा आला खूप, ताकद नाही राहिली म्हणून आपण टाईट राहत नाही, आपण गोळा होऊन बसतो. तसंच पिकाचं आहे, पिकामध्ये डिप्रेशन मध्ये जातं, त्यावेळेस ती पानं गोळा होऊन जातात, त्यांच्यात ताकद राहत नाही, पिशी वीक होऊन जातात. अशा वेळेस काय, तर अशा वेळेस ज्यावेळेस तुम्ही ॲग्रीसील ॲक्टिव्हेटर आणि बुस्टरचा स्प्रे घेता, याच्यामध्ये ही ताकद आहे, पिशीने ॲक्टिव्हेट करतं, पानाला तुमच्या 1.5 दिवसामध्ये टाईट करणार. विदिन 1.5 दिवसात ह्या स्प्रे तुम्ही घेतल्यानंतर 1.5च दिवसात तुमचं पान पूर्णपणे पहिल्यासारखं होऊन जाणार. ही ताकद याच्यात आहे. कांदा जर इकडे होत असेल तर कांद्याला पिळी पडतो माहिती तुम्हाला? रोपापासून जर याचा वापर चालू केला ना तुम्ही, पिळीचा आजार 99.99% तुमच्या शेतामध्ये येत नाही. 99.99% तुमच्या शेतामध्ये येत नाही. इतका रिझल्ट आपल्याला संजीवनी ॲग्रो बुस्टर आणि ॲग्रीसील ॲक्टिव्हेटरचा हा भेटतो. याचा जो पहिला डेमो आहे, आपण तो डेमो बघायचा आहे पहिल्यांदा.